माझ्या लाडक्या वर्ग बारावीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो, मी आपणासमोर एक छान अशी कविता सादर करू इच्छितो. तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर बघा मग, कवितेचं नाव आहे उसवलेला बाप. तर ऐका मग. माय तू सावरलेला अडचणींचा व्याप आठवते. माय तू सावरलेल्या अडचणींचा व्याप आठवते, तेव्हा या समाजाने वजा केलेला तुझ्यातला बाप आठवते. माय तू सावरलेला अडचणींचा व्याप आठवते, तेव्हा या समाजाने वजा केलेला तुझ्यातला बाप आठवते. बा नसल्याची उणीव माय कधी भासू देत नाही. बा नसल्याची उणीव माय कधी भासू देत नाही. सिद्ध करते तेव्हा प्रत्येक दुःखाची कविता करता येत नाही. बा नसल्याची उणीव माय कधी भासू देत नाही. सिद्ध करते तेव्हा प्रत्येक दुःखाची कविता करता येत नाही. माय आठवतंय सारं काही तू माझ्यासाठी खाल्लेल्या खस्ता. माय आठवतंय सारं काही तू माझ्यासाठी खाल्लेल्या खस्ता. स्वतःच्या पायात काटे मोडून माझ्यासाठी मोकळा केलेला रस्ता. माय आठवतंय सारं काही तू माझ्यासाठी खाल्लेल्या खस्ता. स्वतःच्या पायात काटे मोडून माझ्यासाठी मोकळा केलेला रस्ता. माय दुःखाची झोळी घेऊन कधी कुणाच्या दारी गेली नाही. माय दुःखाची झोळी घेऊन कधी कुणाच्या दारी गेली नाही, म्हणूनच तर कदाचित सटवीही कधी तिच्या घरी आली नाही. माय दुःखाची झोळी घेऊन कधी कुणाच्या दारी गेली नाही, म्हणूनच तर कदाचित सटवीही कधी तिच्या घरी आली नाही. माय बास झालं आता, बिनधास्त काळजी सगट सगळं माझ्यावर सोडून दे. माय बस झालं आता, बिनधास्त काळजी सगट सगळं माझ्यावर सोडून दे आणि माझा शेवट तुझ्या सुरुवातीला जोडून दे.
माय, बस झालं आता, बिनधास्त काळजी सगट सगळं माझ्यावर सोडून दे आणि माझा शेवट तुझ्या सुरुवातीला जोडून दे. बा परतीच्या प्रवासाला लागेपर्यंत बराच काळ निघून गेलेला असेल. बा परतीच्या प्रवासाला लागेपर्यंत बराच काळ निघून गेलेला असेल आणि एका चाकावर सुद्धा माईने संसाराचा गाडा कुठवर नेऊन ठेवलेला असेल. बा परतीच्या प्रवासाला लागेपर्यंत बराच काळ निघून गेलेला असेल आणि एका चाकावर सुद्धा मायने संसाराचा गाडा कुठवर नेऊन ठेवलेला असेल. मनपूर्वक धन्यवाद. ज्यांना माझी कविता आवडली त्यांनी माझ्या कवितेला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.